चला, लाडकी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा त्या ठिकाणी पहिला हप्ता आलेला आहे तीन हजार रुपये. आता हे हप्ता कोणाच्या अकाउंटवर आलेला आहे आणि कोणत्या महिन्यात आलाय तो महत्वाचा आहे. बघा, अनेक जण त्या ठिकाणी चेक करताय, अकाउंट चेक करताय, मेसेज चेक करताय, पैसे आले नाही, हरकत नाही. आता तुम्हाला ॲक्युरेट त्या ठिकाणी आपण घेणार आहोत की पैसे नेमके कोणाचे आलेले आहेत आणि कोणत्या महिन्याचे आलेले आहेत. ठीक आहे, चला तर आज चौदा तारीख काही वेळानंतर संपन्न पंधरा तारीख सुरू होणार आहे. तर आज ज्यांच्या अकाउंटवर पैसे आले नाहीत, कशामुळे आलेले नाहीत लक्षात ठेवा. काही महिलांचे फॉर्म अगोदर लवकर अप्रूव्हल झाले होते, त्यानंतर काही महिलांचे नंतर फॉर्म अप्रूव्हल झालेले आहेत. मग सरसकट पैसे आलेले आहेत का ज्यांचे फॉर्म टप्प्यावाईज जसे अप्रूव्हल झाले त्या प्रकारे आले, तर सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती पाहणार आहोत. पाहण्या अगोदर तुम्ही आपल्या चॅनल अजून नवीन असाल तर नक्की चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा त्या ठिकाणी विसरू नका. बघा, अजूनही आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं असेल नक्की ताईंनो दादांनो हा व्हिडिओ आहे, आपलं चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून. <coughs> ओके, चल तर आता घेऊया आपण या ठिकाणी पहा, लाडकी बहीण योजना दिसते तुम्हाला तीन हजार रुपये दिसत असतील. तर या तीन हजार रुपये संदर्भात मोठी एक अपडेट आलेली आहे. पुन्हा तीन हजार रुपये तर आलेत आता. आता बघा तीन हजार रुपये सर्वात अगोदर आणि पहिल्यांदा कोणाच्या अकाउंटवर आलेले आहेत, तर महिला, मुंबईची महिला आहे, ज्या महिलेच्या अकाउंटवर सर्वात अगोदर तीन हजार रुपये आलेले आहेत. त्याच्या सुद्धा मी न्यूज वाल्यांनी बातमी दिलेली आहे, तर ते सुद्धा घेणार आहोत. आणि कसे प्रकारे पैसे आलेले आहेत, तर त्यांच्या अकाउंटला एक रुपया सुद्धा आला होता अगोदर. ठीक आहे, नऊ तारखेला एक, एक रुपया आला होता आणि साधारणतः एक सहा दिवसांनी त्यांच्या अकाउंटवर तीन, तीन हजार रुपये आलेले आहेत. पहिला आता तुम्ही एक गोष्ट चेक करा की तुमच्या खात्यात एक रुपया आला होता का. चला, सोलापूरचे बार्शीचे आले नाही म्हणताय, ओके, बार्शीवाले थांबा जरासं. डिस्ट्रिक्ट जालना बघा, वर्षा गायक गायकवाड आहे ज्यांनी कमेंट केली की मला पैसे आले आहेत पण पैसे येण्याचा मेसेज आला नाहीये. तर चांगली गोष्ट आहे वर्षा गायकवाड, हरकत नाहीये. आपला मेन उद्देश आहे पैसे येणं, त्याचा तुम्हाला मेसेज येऊ द्या किंवा नाही येऊ द्या, आपल्याला काही देणं घेणं नाही. पैसे आले का बाबांनो, मग पैसे आपल्यासाठी महत्वाचे आहेत. मेसेजून आपल्याला काय देणं घेणं नाही, कळतंय का? हा मेसेज कोणासाठी आहे तर आपल्याला सांगता येईल की मेसेज आला की प्रूफ आहे मेसेज आला म्हणून. ओके, चला संपूर्ण घेतोय, सोलापूर घेतोय, संपूर्ण धारूस धाराशिव परांडा तालुका घेतोय, भूम परांडा सर्व घेतोय, काळजी करू नका. चला थोडस सर्दी आहे का, थोडस प्रॉब्लेम आहे, हरकत नाही. चला स्टेटस पेंडिंग आहे पण मला मेसेज आला आहे की your form submitted, your Aadhaar होईल. येईल, सर्वांचे फॉर्म आता सबमिट व्हायला सुरुवात झाली, सर्वांचे फॉर्म सबमिट व्हायला सुरुवात झालेली आहे. अप्रुव्हल वाले, पेंडिंग वाले अप्रुव्हल यायला सुरुवात झालेली आहे. चला सर, मी पुढच्या महिन्या आधार लिंक केला तर चालेल का? बाहेर गेले आहे. चालतं चालतं चालतं, कधी आधार करा, हरकत नाही. जेव्हा आधार होईल तेव्हा पैसे येतील.
चल महिला बघूया आपण कोणती महिला आहे ज्यांच्या अकाउंटला सर्वात अगोदर तीन हजार रुपये गव्हर्नमेंटने दिले. प्रूफ सर, प्रूफ सर हे अगोदरचं लेक्चर होतं, हरकत नाही. एक सेकंद. आताच जे आहे त्या ठिकाणी तुम्हाला पहिली महिला कुठली आहे बाबांनो? मुंबईची. पहिली महिला मुंबईची आहे, त्यांच्या अकाउंटवरती अगोदर एक एक रुपया सुद्धा आला होता. नऊ ऑगस्टला त्यांच्या खात्यात एक रुपया आला होता आणि आज चौदा ऑगस्टला त्यांच्या खात्यात तीन रुपये आला. तर मग तुम्ही ते पण चेक करा की तुमच्या खात्यामध्ये एक रुपया आला होता का. जर एक रुपया आलता का तर तुम्हाला त्यांना पैसे अगोदर, ज्यांच्या खात्यात एक रुपया आला होता त्यांना अगोदर पैसे आले पटकन दिशी. बघा तिथं दिसतंय का? हा, ही महिला आहे, या महिला आहे, त्यांचं नाव इथं मी हे केलेलं आहे, त्यांचा नंबर हे केलं इथं बघा नऊ आठ दोन हजार चोवीस ला त्यांच्या खात्यात एक रुपया आला होता. दिसतं का एक रुपया इथं? चला मला कमेंट करा दिसतंय का? सांगतो मी तुम्हाला कोणत्या महिलेला पैसे येणार आहेत. तुम्ही जास्त काळजी करू नका, फक्त तेवढेच महिला चेक करा, बाकीचे चेक नका करू, कारण मी तुम्हाला सांगणार आहे याच महिलांना पैसे आले चौदा तारखेला, पंधरा तारखेला कोणाला येणार. तर बघा नऊ आठ दोन हजार चोवीस इथं दिसतंय का बाबांनो तुम्हाला? हा, म्हणजे नऊ ऑगस्टला या ताईंना एक रुपया आला होता, त्यांचा फोटो सुद्धा इथे तुम्हाला लावलाय बघा, दिसतंय का त्यांचा फोटो आहे. आणि चौदा आठला दोन हजार चोवीस ला चौदा तारखेला म्हणजे नऊ ऑगस्टला त्यांना एक रुपया आला आणि चौदा ऑगस्टला त्यांना तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटला आलेले आहेत. म्हणजे सहा दिवसामध्ये ही प्रोसेस झालेली आहे संपूर्ण. हा, पुढचा पहिला हप्त्याची लाभार्थी ही ताई आहे, ज्या ताईला पहिला म्हणजे तीन हजार रुपये ती मिळालेले आहे, त्यांचा इथं अकाउंट दिले. आता बघा जुलै महिन्यात नोंदणी केलेल्यांच्याच खात्यात पैसे जमा झालेले आहेत ताईंनो दादांनो. कुठला महिना? ज्या महिलांनी जुलै महिन्यामध्ये नोंदणी केली होती नारी शक्ती दूत ऍपवर, नारी शक्ती दूत ऍपवर ज्या महिलांनी जुलै महिन्यामध्ये नोंदणी केली होती त्याच आणि त्याच महिलांना त्यांच्या खात्यामध्ये तीन हजार रुपये आलेले आहेत. आता तुम्ही मला कमेंट करा, तुम्ही त्या ठिकाणी नारी शक्ती दूत ऍपवर कोणत्या महिन्यात नोंदणी केली होती? जुलै महिन्यात केली का ऑगस्ट महिन्यात केली? चला सर, जुलैमध्ये मी चार फॉर्म अप्रूव्ह झाले होते तरी जमा नाही झाले पैसे, आधार सीडिंग आहे. नितीन बघा <clears throat> तुम्ही जुलै महिन्यात फॉर्म भरले ना, तर सविस्तर आहे की जुलै महिन्यात ज्यांनी फॉर्म भरले किंवा ज्यांचे फॉर्म नुसती नोंदणी जरी झाली तरी त्यांना पैसे आले. आता बघा चौदा तारखेला जुलै महिन्यातलेच फॉर्मचे पैसे आलेले आहेत, पंधरा तारखेला सुद्धा तुम्हाला पैसे येणार आहेत. पण कोणाचे पैसे येणार आहेत? ज्या महिलेने जुलै महिन्यामध्ये फॉर्म भरलाय किंवा जुलै महिन्यामध्ये ज्यांची नोंदणी झालेली आहे तर त्याच महिलांना आज पैसे चौदा तारखेला आलेले आहेत. मग पंधरा तारखेला जुलै महिन्यातले अजून पैसे येतील. मग सोळा तारखेला ज्या महिलेने ऑगस्ट महिन्यामध्ये सोळा आणि सतरा तारखेला किंवा चौदा तारीख, पंधरा तारीख आणि सोळा तारीख संपूर्ण जुलै महिना ज्यांनी एक जुलै पासून ते त्या ठिकाणी पूर्ण जुलै महिन्यापर्यंत नोंदणी केली होती त्यांना आता चौदा तारीख, पंधरा तारीख आणि सोळा तारीख पैसे येतील. कारण चौदाशे तुमचे पैसे ऑलरेडी ज्या महिलांनी जुलै महिन्यामध्ये नोंदणी केली त्यांनाच पैसे आले. कळतंय का? हा, आता बघा या ठिकाणी सतरा तारखेला पैसे येणार आहेत. ऑगस्ट महिन्यामध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरलाय तर त्या सर्व महिलांच्या ऑगस्ट मध्ये पैसे येतील.
हा, आणि कमी जास्त प्रमाणामध्ये पैसे होणार आहेत. कसे पैसे अंतर समजा ज्या महिलांनी एक जुलैला फॉर्म भरलाय एक ते सात जुलै मध्ये, ठीक आहे, किंवा एक जुलै पासून नऊ जुलै पर्यंत फॉर्म भरलाय त्या महिलांना आज चौदा तारखेला तुम्हाला पैसे आलेले आहेत. किंवा साधारणतः काही दहा जुलैवाल्या सुद्धा महिला आहेत या ठिकाणी, काही तेरा जुलैवाल्या सुद्धा महिला आहेत. म्हणजे साधारणतः पहिले एक दहा ते बारा दिवस जे जुलै महिन्यातले आहेत, ज्या महिलांनी नोंदणी केली होती त्याच महिलांना चौदा तारखेला पैसे आले शक्यता आहे. ठीक आहे, तुम्ही सुद्धा कमेंट करा. साधारणतः महाराष्ट्रात आता सर्व जिल्हे आहेत, सर्व जिल्ह्यामध्ये पैसे पाठवले, परंतु सर्व लाभार्थ्याला अजून पैसे पोहोचलेले नाहीत. तर त्यामुळे तुम्हाला म्हटलं होतं एक रुपया तुमच्या खात्यात आलाय का तुम्ही एकदा चेक करा. ज्या ज्या महिलांच्या खात्यामध्ये एक रुपया आलेला आहे त्या महिलांना पैसे आलेले आहेत, सर्वाधिक लवकर पैसे त्या महिलांना आले. <coughs> सर काय म्हणताय, जुलैचा फॉर्म भरून अप्रूव्ह झाला आहे, आपण एक रुपया नाही आला आणि मेसेज आणि एस एम एस काय आला, आधार कार्ड डेबिट लिंक आहे. ओके ओके सर. <coughs> चेतना गोपळे येतील येतील. फक्त मी तुम्हाला जस्ट तुम्हाला माहिती असं म्हणून सांगितलंय की तुमच्या खात्यात एक रुपया आला होता का, कारण ज्या ताई पहिल्यांदा लाभार्थी आहेत त्या मुंबईच्या ताई आहेत ज्यांना सर्वात पहिला पहिले तीन हजार रुपये आले त्यांना त्यांना नऊ तारखेला एक रुपया आला होता आणि आता त्यांना चौदा तारखेला तीन हजार रुपये आलेले आहे. कळतंय का? हा, सुनील काय म्हणताय, चार सात वीस चोवीस काय आहे ते? <clears throat> चला तेरा जुलै, तेरा जुलै, ओके ओके अश्विनी तेरा जुलै, ओके चला तेरा जुलै आता एक आली होती तेरा जुलै पर्यंत, ठीक आहे चला. गणेश पाटील बारा ऑगस्टला भरलाय का? ओके <clears throat> बारा ऑगस्ट म्हणजे साधारणतः या चौदा तारखेला तुम्हाला पैसे आले. त्यांनी जुलै महिन्यामध्ये बघा इथे लिहितो मी तुम्हाला दिसेल, जुलै महिन्यामध्ये फॉर्मची नोंदणी केली होती, फॉर्म अप्रूव्हल झाला होता नाही म्हणत, नोंदणी केलेली, ज्यांनी जुलैमध्ये नोंदणी केली होती ना त्या नारी शक्ती दूत ऍपहून केवळ नोंदणी केली, फॉर्म सुद्धा सबमिट नव्हता झाला, तर त्यांना सुद्धा पैसे आता अप्रूव्हल झाला असेल तरी सुद्धा पैसे तुम्हाला आलेले आहेत बरं का जुलै महिन्यामध्ये. सर मला एक रुपया नाही नव्हता आला पण तीन हजार आले डायरेक्ट. बघा वर्षा गायकवाड आहे ज्यांनी आपल्याला कमेंट केली की सर मला एक रुपया नाही आला माझ्या अकाउंटला परंतु तीन हजार रुपये आलेले आहेत. अशा खूप महिला आहेत ज्यांना डायरेक्ट तीन हजार रुपये आले, एक रुपया आला नाही, मेसेज सुद्धा आला नाही. त्यामुळे काळजी करू नका. <clears throat> जसे वर्षा गायकवाड आहेत, अनेक महिला आहेत ज्यांना डायरेक्ट तीन हजार आले तसे तुम्हाला सुद्धा येतील. आणि मेसेज अशा प्रकारे तुम्हाला येतो बघा, हा जो मेसेज आहे same, dear customer D B T government payment of तीन हजार रुपये credited on your account number जो असेल तो, आणि कधी आले चौदा आठ दोन हजार चोवीस ला आले, तुम्हाला उद्या पंधरा तारखेला येतील. आता जे लाईव्ह आहेत ज्यांना पैसे आले नसतील त्यांना उद्या पंधरा तारखेला पैसे येतील. ताई बुलढाण्याचे आलेले आहेत, एकदा चेक करून घ्या. बुलढाणा जिल्हा आला आहे, बुलढाण्यामध्ये आलाय, मलकापूरवाले आलेले आहेत. चला.
सर मला नाही आले पैसे नाशिकचे, सीमा येतील ना पैसे? सतरा तारखेपर्यंत येतील. सतरा जुलैला भरला होता. ओके मनीषा गोरे, जुलै महिन्यातले साधारणतः बारा तेरा तारखेपर्यंत जुलैचे पैसे आले. ज्या महिलांनी एक बारा ते तेरा तारखेपर्यंत जुलैच्या पैसे फॉर्म भरलाय त्यांचे पैसे साधारणतः आलेले आहेत. बाकीचे जे पैसे आहेत ते उद्याच्याला पंधरा तारखेला तुम्हाला येऊन जातील. साधारणतः एक दुपारच्या टाइममध्ये तुम्हाला पैसे पंधरा तारखेला येऊन जातील बरं. एक पंधरा तारखेला सुट्टी आहे <coughs> तरी पण तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटवर येऊन जातील. ओके चला, वंशिका आहे ज्या म्हणताय मला एक रुपया नाही आला परंतु तीन हजार रुपये आलेले आहेत. ओके आता सरासरी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात पैसे आलेले आहेत. सर चेक कसे करायचे, मेसेज नाही आला अजून. बघा निलेश, काही जणांना मस्के मेसेज नाही आला, डायरेक्ट अकाउंटला आले. फक्त एकदा अकाउंटला चेक करून घ्या बरं का, भरपूर जण आहेत. आणि तुमचा आधार लिंक आहे का चेक करा, कारण सरकारने सगळ्यांना पैसे पाठवले, भरपूर जणांना आधार लिंक नव्हतं म्हणून तुम्हाला पैसे सुद्धा आले नाही सरकारकडून. चला अठरा तारखेला फॉर्म भरला होता, त्या तीन हजार आले आहेत, मी सात तारखेला भरला आहे. <coughs> बघा आदित्य सोनवणे आहे ज्या म्हणतायत अठरा तारखेला फॉर्म भरलाय, तीन हजार रुपये आलेत आणि मी सात तारखेला भरलाय. ओके चल ठीक आहे ठीक आहे, चल हरकत नाही. एक मी तुम्हाला तेच म्हणलो बारा तेरा तारखेपर्यंत सहसा जुलैच्या सर्वांचे पैसे आलेले आहेत. तुमचे नसते आले तर तुमचं उद्या येतील पंधरा तारखेला, परंतु कमी माग तुमचे फॉर्म जे आहेत मागे पुढे जातील. जरी तुम्ही नोंदणी लवकर केली असेल, नंतर अप्रुव्हल झाला असेल तरी तुम्हाला पैसे अगोदर आहेत. बघा एक सरळ सरळ उदाहरण देतो मी तुम्हाला इथं. तुम्ही समजा जुलै महिन्यामध्ये ऍपमध्ये नोंदणी केली जुलै महिन्यात आणि तुमचा फॉर्म अप्रुव्हल ऑगस्ट मध्ये जरी झाला असेल, ऑगस्ट महिन्यामध्ये फॉर्म अप्रुव्हल झालाय, नोंदणी कधीच्या भावांनो, नोंदणी जुलैत केली आणि फॉर्म अप्रुव्हल ऑगस्ट ऑगस्ट मध्ये झालाय तरीही तुम्हाला पैसे आले. फक्त नोंदणी लवकर जे केलेले आहे त्यांना पैसे आलेले आहेत, नोंदणी जे लवकर करतात त्यांना पैसे आलेले आहेत. हा तुम्ही जेवढे सध्या लाईव्ह आहेत, अजून आपलं चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या दादांनो ताईंनो. आणि एवढे लाईव्ह आहात <coughs> एवढे लाईव्ह आहात तर कृपया लाईक करून द्या. एक लाईक करून द्यायला तुमचं काही जास्त जात नाही, एक नक्की लाईक करून देत जा. नाही तीन हजार पण नाही आले ना अमरावती जिल्ह्यामध्ये कधी येणार आहेत? कोणशी काय येतील? ओके ओके तीन हजार रुपये येतील, काळजी करू नका. वीस जुलै नाशिकचे आज पैसे नाही आले. ओके येतील. बघा नाशिकचे पैसे आलेले आहेत, तुम्हाला नसतील आले नाशिकमध्ये, भरपूर जणांना आलेले आहेत, त्यात तुमचा नंबर नाही, उद्या तुमचा नंबर लागेल. हिंगोली बालाजी ओके तीन हजार आले हिंगोलीचे. बालाजीने कमेंट आहे, तसंही मी या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं की हिंगोलीचे आलेले आहेत. आता सरासरी महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्याचे पैसे एकंदरीत आलेले आहेत. काहींना आले नसतील <coughs> तर पंधरा ऑगस्टला येतील, सोळा किंवा सतरा ऑगस्ट, कारण तुम्ही जसे फॉर्म भरले त्या प्रकारे तुमचे पैसे येत आहेत. काहींनी सुरुवातीला फॉर्म भरले, काही मध्ये भरले, काही नंतर भरलेले आहेत. ठीक आहे, सुरुवातीचे दोन दिवस.
ते तीन दिवस जे फॉर्म आहेत हे साधारणतः जुलै महिन्यामध्ये भरलेले त्यांनाच पैसे येणार आहेत आणि सतरा तारखेचे जे पैसे येणार आहेत ते ऑगस्ट मध्ये ज्यांनी फॉर्म भरलेले आहेत तर त्यांना ऑगस्टचे येऊन जातील. बघा ऑगस्टच्या चौदा तारखे एक ऑगस्ट ते चौदा ऑगस्ट पर्यंत ज्या महिलांनी फॉर्म भरले त्यांचे फॉर्म पात्र झाले तर सरासरी त्या महिलांना एकंदरीत सतरा ऑगस्टला सतरा तारखेला पैसे येतील. परंतु एक जुलै ते तीस एकतीस जुलै पर्यंत ज्या महिलांनी फॉर्म भरले त्या सर्व महिलांना चौदा तारीख आजची तारीख म्हणजे आज पैसे आले, उद्या पंधराला येतील आणि सोळाला येतील. फक्त सतरा तारखेला ऑगस्ट मध्ये ज्यांनी फॉर्म भरले त्यांना पैसे येऊन जातील ऑगस्ट. परंतु फॉर्म तुमचे पात्र फॉर्म पाहिजे बरं का, अपात्र फॉर्म नाही. पात्र फॉर्म असतील तरच पैसे येणार आहेत, अन्यथा येणार नाही. सर उद्या पंधरा ऑगस्टला सुट्टी आहे नितीन. हो सुट्टी आहे, त्यांना सुट्टी नाही, त्यांना सुट्टी असेल तर त्यांचं ते काम करताय टेक्निकल स्टाफ. हा उद्या बँकेला सुट्टी आहे त्यामुळे साहजिक पैसे पाठवतील परंतु तुमच्यापर्यंत पोहोचणार नाही, असं सुद्धा होऊ शकतं बरं का. <coughs> ताईंनो उद्या पैसे गव्हर्नमेंट तुम्हाला पाठवून, परंतु बँकेला सुट्टी असल्यामुळे शक्यता आहे तुमच्यापर्यंत येतील नाही, एक शंका आहे. आल्यानंतर मला उद्या कमेंट करा सर्वजण. चला धाराशिव पारडा तालुका आले का? बघा धाराशिववाले आलेले आहेत. बँक केवायसी करावे का? हो करून घ्या, केवायसी करून घ्या पटकन दिशी. सर उद्या पंधराला सुट्टी आहे. हो सुट्टी आहे, शंका आहे, येतील नसतील सांगतो मी तुम्हाला उद्या, काळजी करू नका. सर फॉर्म अप्रूव्ह झालाय पण एक रुपया नाही आला तर पैसे येतील का? संग्राम शिंदे, अनेक जण आहेत ज्यांना एक रुपया आला नव्हता तरीही त्यांना पैसे आलेले, एक रुपया न येता पैसे आलेले भरपूर जण आहेत. ठीक आहे, तुम्हाला एक रुपया नाही आला ना, इथं सुद्धा अनेक जण आहेत ज्यांना एक रुपया नव्हता आला तरी पैसे. बघा जुलै महिन्यात नोंदणी ज्यांनी केलेली आहे त्याच महिलांना च्या खात्यात चौदा ऑगस्टला पैसे आलेले. इथे बघा नऊ ऑगस्टला मेसेज एक रुपयाचा आणि चौदा ऑगस्टला पैसे आले. कुठला महिना रे बाबा? जुलै महिन्यामध्ये ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेत किंवा नोंदणी केली त्यांनाच तीन हजार रुपये त्यांच्या अकाउंटवर आले आहेत. बारा तेरा ऑगस्ट बारा ते तेरा जुलै पर्यंत ज्यांनी फॉर्म झालेत अप्रुव्हल किंवा भरलेले आहेत त्यांना मेसेज आला बरं का, पैशाचा मेसेज आलेला आहे किंवा पैसे डायरेक्ट त्यांच्या अकाउंटला तीन हजार आले. तुमच्या अकाउंटला सुद्धा तीन हजार रुपये येतील, तुम्ही त्याची अजिबात काळजी करू नका. फक्त हा जो व्हिडिओ आहे जे पाहत आहेत ताईंनो दादांनो <coughs> सर्वाधिक लाईक द्या. चालतं चालतं ना पाटील, चालतं. I P P बँकेचे पोस्टाचं खातं आहे ते चालतं, तुमच्या त्या खात्यावर सुद्धा पैसे आले आज अनेक जणांना आले. सातारा जिल्ह्यावाले बघा अजून साताऱ्याचे नाही अपडेट आलेले आहे, सोलापूरचे आले संपूर्ण, कोल्हापूर आले, सोलापूर आले. भावना गायकवाड पोर्टलवर पेंडिंग दाखवते, पोर्टलवाले होतील बघा. सध्या ऑगस्ट महिन्याचा थोडस प्रॉब्लेम यायलाय, आता भरले ऑगस्ट मध्ये ज्यांनी भरले त्यांना. सर तुम्ही प्रचंड मेहनत घेऊन सर्वांना योजनेसंबंधी माहिती पुरवली आहे, तुमचे मनपूर्वक आभार. ओके मस्के, ओके welcome welcome सर्वांचं thank you. चला.
जळगावचे पैसे अजून नाही आले. हेमा हेमा कुरेशी, जळगावचे अजून पैसे आले नाही. आले की मी तुम्हाला सांगेन, काळजी करू नका. आपला टेलिग्रामचा ग्रुप आहे गोविंद नवल सर नावाचा, ज्याची मी डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिली, तो पण जॉईन करून घ्या. त्याचबरोबर व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, त्याची सुद्धा डिस्क्रिप्शन मध्ये लिंक दिलेली आहे, त्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला सुद्धा जॉईन करा, कारण तिथं सुद्धा तुम्हाला काही महत्वाचे अपडेट असेल या योजनेसंदर्भात, नाहीतर महाराष्ट्रातील सर्व ज्या शेतकरी रिलेटेड योजना आहेत, महिलांविषयी योजना आहेत, त्यावर तुम्हाला मी माहिती देत असतो. ठीक आहे, चला वीस जुलै तारीख आज आले नाही. ठीक आहे, बघा अमरावती जे आहेत तर अमरावतीचे आता पैसे आलेले आहेत, अनेक जणांच्या अकाउंटवर अमरावतीचे आलेले आहेत, अमरावतीवाले चेक करून घ्या. सर दोन महिलांचे फॉर्म भरलेत बारा ऑगस्टला, अजून पेंडिंग आहेत, अप्रुव्हल झाला नाही तर मला मारायचे ते. अरे काळजी करू नका, होऊन जातील, अप्रुव्हल होऊन जातील. ठीक आहे, थोडंसं जे वेबसाईटवरून फॉर्म भरलाय त्या फॉर्म संदर्भात थोडीशी प्रॉब्लेम येईल भरपूर जणांना. हे आठ आठ दिवस झाले वेबसाईटला फॉर्म भरून तरी फॉर्म अप्रुव्हल झाला नाही, त्यांचा पेंडिंगच दाखवतोय अजून. जुलै वीस तारीख नाशिक, आज पैसे नाही आले, ऑगस्ट चार आहे. इथे तुषार एक बारा ते तेरा जुलै पर्यंत ज्या महिलांनी फॉर्म भरले त्या महिलांचे पैसे अकाउंटवर आले, तुम्ही एकदा चेक करून घ्या. आणि जिल्हा म्हटतील तर संपूर्ण महाराष्ट्रातील सर्व जिल्हे आहेत, सर्वचे सर्व जिल्ह्याचे पैसे आलेले आहेत, त्या महिलांचे सुद्धा आलेले आहेत. अनेक महिला आहेत ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झाले होते जुलै महिन्यामध्ये, त्यांचे पैसे आलेले आहेत. तुम्ही सुद्धा कुठल्या जिल्ह्याचे आहात बघा, स्पष्ट सांगतो तुम्हाला मी, पैसे तुमचे एक जुलै ते साधारणतः बारा ते तेरा जुलै पर्यंत आलेत. राहिलेले पैसे तुम्हाला उद्या येतील, काळजी करू नका. ओके, चला मी थांबतोय. चला गुड नाईट सर्वांना, आपण उद्या त्या ठिकाणी भेटूया. संदर्भामध्ये पंधरा ऑगस्टच्या त्या ठिकाणी स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Good night. काही जर प्रॉब्लेम असेल तर मी घेतो, काळजी करू नका. फक्त हा व्हिडिओ आपला लाईक करा सर्वजण आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला बाकीचे संपूर्ण घेतो मी, काळजी करू नका. आपल्या नंबर.